मंगळवेढा नगर परिषदेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे. कार्यक्रम थांबला होता, परत फॉर्म भरायला चार तारखेपासून सुरुवात झालेली आहे. बारापासून दहा दहा ते बारा तारखेपासून परत एकदा प्रचार गतिशील होईल. तुम्ही कोणत्या प्रभागातून उभे राहिलेले आहात, तुमचा परिचय थोडक्यात द्या.
नमस्कार, मी विद्यागौरी सिद्धेश्वर अवघडे, प्रभाग क्रमांक तीन मधून उभी आहे.
प्रभाग क्रमांक तीन मधून आपण नगरसेवक या पदासाठी उभे आहात. ताई, तुम्हाला काय वाटतंय, सद्य परिस्थितीला तुमच्या प्रभागामध्ये कोणकोणत्या समस्या आहेत सांगा.
रस्ते जे गल्लीच्या आतले रस्ते आहेत ते ब्लॉक टाकलेले आहेत, पण बरेच ब्लॉक उचकटून निघालेले आहेत. ते समोरच्या ब्लॉकवरती पाय ठेवलं की पाठीमागनं पाणी उडतं, डोक्यापर्यंत पाणी येतं ते. आणि गटारी, ज्या ओपन गटारी आहेत त्याच्यामध्ये खूप घाण साठते आणि त्याच्यामुळे डासांचा जास्त डास होतात, ते आरोग्यावरती त्याचा परिणाम होतो. आणि जे पलीकडची एरिया आहे तो तिकडे सांडपाण्याची व्यवस्था नाही, ते तळ्याच्या साईडला त्यांच्या घरात पाणी येतं तिकडे, त्याच्यामुळे इथं थोडंसं आरोग्याला धोका आहे. आणि शिक्षणापासून बरेच युवक असतील किंवा मुलं असतील ते वंचित आहेत, त्यांना योग्य मार्गदर्शन भेटत नाही शिक्षणासाठी. आणि रोजगार, बायका आपल्यातल्या बाहेर जातात, शेतांमध्ये काम करतात, तर मला असं वाटतं की त्यांच्यासाठी योग्य रोजगार असायला पाहिजे. बाहेर जाऊन काम करण्यापेक्षा इथंच कोणता तरी आपण त्यांना रोजगार उपलब्ध करून द्यावा असं मला वाटतं. लायब्ररी आणि जिम आपल्याला मिळालेली होती, त्याच्यावरती काम करावं असं मला वाटतंय. त्याला येत असेल तर ते कितपत स्वच्छ आहे किंवा किती शुद्ध आहे ते, तो पण जास्त मुद्दा महत्त्वाचा आहे, कारण ह्या गोष्टीचा पण आपल्या आरोग्यावरती परिणाम होतो.
येणाऱ्या काळामध्ये तुम्ही तुमच्या प्रभागामध्ये कोणकोणत्या गोष्टी विकासात्मक बघू इच्छिता किंवा तुम्ही निवडून आल्यानंतर कोणकोणत्या गोष्टीवर भर तुम्ही द्याल?
शिक्षण पहिला, आरोग्य आणि रोजगार. तर शिक्षण, रोजगार आणि रस्ते, आरोग्य ह्यावरती आपल्याला जास्त भर द्यायचा आहे, कारण रस्ते योग्य असणं जास्त गरजेचं आहे. जेव्हा की आपण रस्त्यावरून चालतोय ते जे ब्लॉक उचकलेले आहेत त्याच्यामुळे पाणी उडतंय अंगावरती. तर आणि गटारी असतील तर ते गटार तुंबण्यामुळं आरोग्यावरती परिणाम होतोय, त्याच्यामुळे ते पण स्वच्छ स्वच्छ पाहिजेत. रोज आलं पाहिजे पाणी आणि स्वच्छ आलं पाहिजे असं वाटतंय. जे पाणी एक दिवसाआड येतंय ते रोज आलं पाहिजे.
तुम्हाला काय वाटतंय, सद्य परिस्थितीला तुमच्या समोरचे सुद्धा उमेदवार आहेत, उमेदवाराबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
एकतर मी इथली आहे, त्यामुळे मला इथल्या समस्या जास्त मी जवळून बघितलेल्या आहेत. मी इथं वाढली आहे तर मी प्रत्येकाच्या घराघरापर्यंत लहानपणी खेळून आली आहे. मला प्रत्येक जण माहिती आहे इथला व्यक्ती. तर त्यांच्या समस्या काय आहेत, महिलांच्या असतील किंवा त्यांच्या घरातल्या असतील, त्या प्रत्येक समस्या मला माहीत आहेत. तर त्याच्यावरती मी जास्त चांगल्यापणे काम करू शकते असं मला वाटतंय. आणि जे माझ्या समोरचे उभे राहिलेले आहेत ते प्रभाग क्रमांक दहाचे आहेत. तर मला असं वाटतं की त्यांच्यापेक्षा जास्त प्रमाणात मला माहिती आहेत की इथल्या समस्या काय आहेत ते.
सद्य परिस्थितीला या प्रभागामध्ये व्यसनाधीनता आहे, बेरोजगारी वाढलेली दिसते, महिलांच्या हाताला रोजगार नाही, काय वाटतंय तुम्हाला?
व्यसनाधीनता खूप वाढलेली आहे. जे युवक आहेत ते पण व्यसनांच्या खूप आहारी गेलेले आहेत, तर ते कमी व्हायला पाहिजे. आणि मला ह्याच्यावरती पण काम करायचं आहे की आपल्यातल्या युवकांचं व्यसन कसं कमी झालं पाहिजे आणि त्यांचा कल शिक्षणाकडे कसा गेला पाहिजे आणि येणारी जी पिढी आहे ते व्यसनाकडे न जाता शिक्षणाकडे कसं वळल ह्याच्यावरती आपण काम करणार आहे. आणि महिलांना बचत गटाच्या मार्फत असेल कर्ज देऊ आपण किंवा बरेच रोजगार उपलब्ध करून देऊ, छोटे छोटे उद्योग सुरू करू आणि त्यांना रोजगार चांगला देण्याचा प्रयत्न करू.
युवकांच्या बाबतीत तुम्ही कोणता निर्णय घेणार आहात? खूप युवक बेरोजगार आहेत, मग याबद्दल तुम्ही काय विशेष असे प्रयत्न करणार आहात निवडून आल्यानंतर?
मंगळवेढ्याच्या लगतच एम I D C आहे, तिथे वेगवेगळ्या कंपन्या आहेत. तर त्या कंपन्यांना आपण इकडे बोलवून तरुणांना कसा रोजगार उपलब्ध होईल जास्तीत जास्त प्रमाणात ह्याच्यावरती काम करूया.
तुमचा प्रभाग सुद्धा खूप मोठा आहे, वेगवेगळ्या गल्ल्यांचा थोडा थोडा भाग जोडलेला आहे. शेवटी काय कराल विकासाच्या बाबतीत, तुमच्याकडे काय विजन असेल?
माझ्या प्रभागात खंडोबा गल्ली, दुर्गामाता नगर, नागणे गल्ली, नागनेवाडी जो इतर सर्व भाग आहे त्याचा आधुनिक पद्धतीने सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न करीन.
काय सांगाल शेवटी मतदारांना काय आव्हान कराल? तुमच्या प्रभागामध्ये सर्व जाती धर्माचे मतदार आहेत, जात धर्म पंथ सर्व आहेत. शेवटी तुम्ही मतदारांना काय आव्हान कराल, एक उमेदवार म्हणून काय सांगाल?
तुमचा सर्वां सर्वांच्या प्रश्नासाठी नेहमीच मी उपलब्ध राहीन, तुमच्या समस्या सोडवीन आणि फक्त मी एक उमेदवार किंवा एक नगरसेवक ह्या पदासाठी काम न करता एक जनतेचा आणि प्रशासनाचा दुवा म्हणून मी काम करेन. मी प्रभाग क्रमांक तीनला तर विनंती करतेच की तुम्ही मला निवडून द्या आणि तुमची सेवा करण्याची संधी द्या. तसंच मी पूर्ण नगराला विनंती करते की तीर्थक्षेत्र आघाडीच्या सर्व उमेदवारांना विजयी करून तुमची सेवा करण्याची संधी द्या.
तुम्ही उच्च शिक्षित आहात, तुमचं शिक्षण नक्की किती झालंय?
L L B last year आहे, एकच सेमिस्टर उरली आहे, त्याच्यानंतर मी वकील होतीये. तर ह्याचा फायदा आपल्या प्रभागासाठी असा होणार आहे की आता आपण कायद्याने कुठे मागे पडणार नाही, कारण कायद्याचं नॉलेज आपल्याजवळ आहे, तर आपली कोणी फसवणूक करणार नाही आणि प्रत्येक निधी आता आपण आपल्यासाठी आणू शकतो, आपल्या विकासासाठी आणू शकतो आणि त्याचं योग्य जे होणार आहे काम तर ते करू शकतो.